हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज मी चाललेली आहे मावशीकडं. मावशीकडे जाताना वाटेतच हे रामलिंगचं मंदिर आहे, देवस्थान, तीर्थस्थान. श्रावण महिना आहे तर चला म्हणलं आज महादेवाच्या पाया पडायला. रविवार असं सोमवार देव तर मंदिरामध्येच असतो. तर आम्ही तिथे गाडी लावली, वाटेतच आहे, त्यामुळे मग पाया पडायचा मुहूर्त आला श्रावण महिन्यात. तसं मग काही भेटत नाही यायला कधी, तर गावामध्येच मंदिर वगैरे तिथंच जात असतो आम्ही. तर आम्ही चाललेलो मंदिरामध्ये पाया पडायला. दर शनिवारी इथे बाजार भरलेला असतो, तर आम्हाला शिरूर जवळच आहे, त्यामुळे आम्ही बाजार वगैरे आणायला येत असतो. पण इथे देवाला वगैरे यायला लांब आहे, त्यामुळे
म्हणतात ना, हात फिरते तर लक्ष्मी फिरते. प्रत्येक मंदिरामध्ये जर गेलं ना, साफसफाई एवढी स्वच्छ सुंदर असते ना, असं प्रसन्न वाटतं. तर इथं बघू शकता, तर आम्ही चाललेलो आतमध्ये. तर बाहेर बघू शकता कशी डिझाईन वगैरे काढलेली आहे. ही डिझाईन बघून मला असं प्रश्न पडतो की कशी काढली असेल. तुम्हाला पडतो का माझ्यासारखा प्रश्न? नक्की कमेंट करून सांगा. तर आम्ही चाललेलो आता आतमध्ये. तर इथं बघू शकता, हे आहे आत असं प्रवेश. खाली उंच असं आहे, नंतर मग खाली खोलगट आहे. त्यानंतर इथे बघू शकता दोन नंदी आहे. तर एक पायऱ्यावरून जावं लागतं आणि एक तिथं समोर आहे, इथं बघू शकता. तर म्हणतात ना, नंदीच्या कानामध्ये काही आपली इच्छा जर बोलली तर ती पूर्ण होत असते. तर असं माझी आजी म्हणायची, नंदीच्या कानात काही बोललं तरी इच्छा पूर्ण होत्या. तुमची इच्छा झाली का कधी पूर्ण? नक्की कमेंट करून सांगा. तर मी आजपर्यंत कोणतीच इच्छा मागितलेली नाही आहे. चला म्हणलं आज मागूया काहीतरी इच्छा, बघू पूर्ण होते का. त्यानंतर इथं आहे. तर प्रत्येक मंदिरामध्ये गेलं तर फोटोशूट वगैरे व्हिडिओ काढणं मनाई आहे, पण इथे काहीच नव्हतं. फोटोशूट व्हिडिओ वगैरे काढून देत होते. तिथं बघू शकता मी व्हिडिओ फोटो काढते, ते आजीबाई माझ्याकडे बघत होत्या. तर प्रत्येक याच्यात असे लावलेले असतात पोस्टर वगैरे, तिथं फोटो वगैरे काढले जात नाही. तर इथे माझं पाय वगैरे पडून झालेलं होतं, तिथे फोटो वगैरे काढलं. तर व्हिडिओच्या शेवटी नक्की मी ते फोटो दाखवीन, तर कसे फोटोशूट केलेले. तिथे एक दादा आलेला होता, त्याला म्हणलं माझा फोटो काढ, तर त्याने काढला. त्यानंतर आता मी निघालेलो आहे. मंदिरामध्ये जास्त वेळ थांबायचं म्हणलं का यांना कंटाळा येतो, काय माहिती यांना काम पहिलं महत्त्वाचं वाटतं. कुठेही गेलं तरी पहिलं काम, मग त्यानंतर मग तुझं काय हिंडणं फिरणं असेल. पण आज पूर्ण वेळ होता, त्यामुळे आज मनसोक्त मंदिरामध्ये फिरले, व्हिडिओ वगैरे शूट केला. त्यानंतर इथं आहे हा लग्नाचा हॉल. तर त्यानंतर समोरच इथं मारुतीरायाचं मंदिर होतं. तर ते पाया पडायला गेले तोपर्यंत म्हणलं चला काहीतरी खरेदी करू. सोमवारची खूप गर्दी असते, दुकानं वगैरे असतात, पण एरवी पण असतातच, पण कमी असतात. आम्ही सकाळ सकाळ लवकर आलेलो, त्यामुळे काही दुकानं उघडलेली होती तर काही नव्हती. तर त्यानंतर मग दुकानामध्ये गेले, तिथे छान अशा खेळणी होत्या. तर एक खेळणं घ्यायचं म्हणलं तर तिघांची भांडणं होतात, त्यामुळे तीन तीन खेळणी घ्यावं लागत असे. त्याच्या दुप्पट तिप्पट पैसा खर्च आणि शिवाय त्याच्यावरून भांडणं. तीन कलरचे तीन घेतले तर त्यांची भांडणे. तर गदा, बॅट बॉल वगैरे खूप छान होतं. पण एरवी खूप अशा खेळण्या आहे, मी अशा इकडं तिकडं पडलेल्या असतात, त्यामुळे मग घेतल्याच नाही. बघितल्या, छान होत्या, स्वस्तात मस्त पण होत्या.
मग त्यानंतर मी इथे पुढल्या दुसऱ्या दुकानामध्ये साचा घेतला. इथे माझ्याकडे लक्ष्मीची पावलं नव्हती, इथे महादेवाची पिंड असे रांगोळी घेतलेल्या आहेत 3. त्यानंतर गळ्यातलं विचारलं तर त्या मावशी म्हणल्या 150 रुपयाला, पण एरवी माझ्या गळ्यातली वगैरे होती, फक्त किंमत विचारली, ब्रेसलेट वगैरे होतं. तर खूप छान होतं पोपट वगैरे अशा खेळणी. त्यानंतर मी त्या रांगोळीचे 2 सेट घेतले, कारण माझ्याकडे एरवी रांगोळी वगैरे आहे, पण पिहू सिद्धीची भांडणं होते एकावरून, त्यामुळे दोघींना 2 घेतलेली आहे. त्यासुद्धा लोडबोड करायला खूप आवडतं. तर इथे माझी खरेदी चाललेली आहे. तर हे 10-10 रुपयाला, 20 रुपयाला म्हणली होती पहिल्यांदा, त्यानंतर 30 रुपयाला 2 घेतली मी. त्यांनी हे म्हणजे खेळणी वगैरे काही घेतलीच नाही. त्यानंतर साचा घेतला रांगोळी काढायला, कारण की लक्ष्मीची पावलं वगैरे काढायला नव्हती माझ्याकडं काही, तर मी घेतलं. त्यानंतर खरेदी झाली, आम्ही पुढे निघालो. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा असा परिसर आहे, उद्यान वगैरे आहे रोडच्या कडे. दर शनिवारी इथे बाजार वगैरे भरला जात असतो. छान असा परिसर आहे, तालुक्याच्या ठिकाणीच आहे, तालुकाच आहे. त्यानंतर पुढे गेलो तर पुढे एका ठिकाणी थांबलो होतो मावशीच्यांची वाट बघत, त्यांना वेळ होता तोपर्यंत मला चला राख्या बघावं. तर इथे खूप छान छान राख्या होत्या, पण मला याच्यातली एकही आवडली नाही, कारण की अशा कलर गेल्यावानी होत्या जुन्या, अशा जुन्याच असे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर खोक्यामधल्या बघितल्या, पण त्या दुकानाच्या ताईच नव्हत्या, त्यामुळे तिथं दुसऱ्या ताई होत्या, त्यांना किंमत माहिती नव्हती, मग नाही घेतल्या. तरी पण हे म्हणून रक्षाबंधनाचा टाईम आहे, नको उचकू, तुला नुसतं उचकायला लागतं. त्यानंतर पुढल्या दुकानात गेले तर इथं शेंगा फोडायचं यंत्र होतं, 1000 रुपयाला होतं. त्यानंतर हे सुद्धा घेऊन दिलं नाही. तिथं बघू शकता छान असं स्टीलचं, एकदम कमी वेळेमध्ये शेंगा जास्त फोडून होतात, हाताने फोडसर वगैरे. हे घ्यायचं आहे पण यांनी काही घेऊन दिलं नाही, तर नेक्स्ट टाईम नक्की घेणार आहे. त्यानंतर नारळ फोडायचं यंत्र, कारण की एरवी आपण नारळ पाडतो किंवा प्यायची इच्छा झाली नारळ पाणी तर फोडायला यंत्र पाहिजेनच, पण ते पण यंत्र काही यांनी घेतलं नाही. 500 रुपयाला होतं. एरवी प्रत्येक दुकानामध्ये आहे. आता नंतर म्हणजे तिकडे जाऊन ते कार्यक्रम बघू. यांनी लगेच गाडी हलवली, चल म्हणले नाही तू इथंच माझा खिसा रिकामा करशील, तर त्यामुळे नाही घेतलं, कारण की ते 500 रुपयाला होतं यंत्र नारळ फोडायचं. एरवी आपल्याला नारळ प्यायची इच्छा होत असते, त्यामुळे लागतच असतं. नारळाची भरपूर झाडं वगैरे आहे, त्यामुळे नारळ आहे दुसऱ्याचा मी आणीत असतो, त्यामुळे म्हणलं स्वतःचंच घ्यावा. त्यानंतर आम्ही पुढे निघालो कार्यक्रमासाठी. तर तोपर्यंत हे जिजेला आणायला गेलेले होते, तो मला एका दुकानापाशी थांबवले होतं. बटाटे घ्यायचे, पिऊ सिद्धीला वडापाव करायचा होता, तर मग ती थोडीफार खरेदी केली. तर तुम्हाला माझ्यासारखं असं हिंडायला फिरायला आवडतं का? ह्या दुकानातून नाही त्या दुकानातून काहीतरी बघायचं, नवीन नवीन काहीतरी घ्यायचं, तर असं पण वाटतं का तुम्हाला? नक्की कमेंट करून सांगा. काही तर काही पाहिजे ना, शेंगा फोडायला तर लागतंच आपल्याला, शेंगदाणे लागतात, घरचे शेंगा वगैरे असतात, नारळ घरचे असतात, दुसऱ्यांचा अन्न असतो, दुसऱ्यांचं आणलं तुटलं फुटलं वगैरे ते भरून द्यावं लागत असतं, त्यापेक्षा स्वतःचंच घेतलेलं परवडतं. त्यानंतर मी इथे काहीच घेतलं नाही. आजीबाबांना फक्त भाजीपाल्याचा रेट वगैरे विचारला. नंतर म्हणलं चला गावातच घेता येईल, कार्यक्रमाला जावा पुढं. तिथं बघा आजीबाबा जेवत होते, तर आजी मस्त कांदा चिरून देते. तर बाय बाय.